अ, तुम्ही सायकलचा वापर केव्हापासून करता?
नमस्कार, मी साधारण महाविद्यालयीन जीवनापासून मी सायकलचा वापर करतो आहे. तथापि मध्ये जरा खंड पडला होता. मध्ये आठ दहा आठ दहा वर्षाचा जरा दोन वेळा खंड पडला, परंतु आत्ता मी साधारण सलग तेरा चौदा सालापासनं मी सायकल वापरतो आहे. म्हणजे साधारण महिन्यातले पंचवीस, किमान पंचवीस दिवस तरी माझ्याकडे रोज सायकल असते.
दररोज सायकल वापरण्याचे तुम्हाला फायदे नेमके काय जाणवले?
सायकलचे तर सायकल वापरण्याचे तर प्रचंड फायदे आहेत. मला स्वतःला एक प्रकारचं एक तंदुरुस्तपणा वाटतो. घाम निघून गेला की संपूर्णपणे एक उत्साह येतो. त्याचप्रमाणे शरीर जरा थोडंसं स्थूल जे स्थूलपणा जे वाढत असतो ते जरा थोडासा नियंत्रित राहतो सायकलमुळं. आणि मुख्य म्हणजे पर्यावरणाचा जी काय आपलं इंधनाची जी काही बचत आहे, पर्यावरणाचं जे काय रक्षण आहे, याचा एक खारीचा वाटा उचलल्याचं एक आपल्याला समाधान वाटतं.
आता घरातून अ, निघाल्यानंतर ऑफिसला अ, किती वेळात पोहोचता आणि इतर
साधारण मी बावीस मिनटं मला लागतात घरातनं नगरपालिकेत पोचायला. साधारण पाच पाच किलोमीटरचं अंतर आहे आणि या पाच किलोमीटरमध्ये जिथं खूप चढ आहे तिथं मी मात्र उतरतो. मी कुठं स्पर्धा किंवा असं काय जिद्द किंवा असं बाबा मला ही सायकल आता ही चढवलीच पाहिजे या रस्त्याला वगैरे असं काय माझा उद्देश नसतो. जिथं दम लागेल तिथं थांबतो, पण साधारण बावीस मिनटं लागतात मला.
अ, आज सायकल डे आहे. आज कसा सायकल डे तुम्ही साजरा केला?
आज सायकल डे आहे. आज जागतिक सायकल दिवस म्हणून आज आजची तारीख आहे ती जागतिक सायकल दिन म्हणून साजरी केली जाते. सायकलीविषयी मी एक कृतज्ञता व्यक्त केली, एक सायकलला फुल वाहिलं आणि मी माझ्या रोजच्या दैनंदिन कामाला सुरुवात केली. फार सायकल डे म्हणून काही असं विशेष असं काही नाही, पण एक सायकलीविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
त्याच सायकलीमुळं तुम्ही अ, एक अ, तुमच्या जीवनाचा अविभा अविभाज्य भाग बनली आहे सायकल, त्याबद्दल तुमचं काय असेल?
अगदी शंभर टक्के सायकल ही माझ्या आता जीवनाची अविभाज्य घटक अशी म्हटली पाहिजे. कारण सायकल जर चालवली नाही, आता शनिवार म्हणून मी कधी कधी मुद्दाहून सायकल चालवत नाही, कारण शनिवारी व्यायाम शक्यतो करत नाहीत म्हणून, पण तरीसुद्धा मला अस्वस्थ वाटतं आणि सायकल चालवल्याशिवाय मला एक प्रकारचं समाधानच मिळत नाही. माझ्या जीवनाचा तो एक आता अविभाज्य घटक किंवा एक अंगच झालं आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
आणि दर रविवारी अ, सायकलवरून त्रिपुटीला शंभू महादेवाच्या दर्शनाला जायचा तो तुमचा संकल्प आहे, हा कधीपासूनचा आहे?
हा साधारण चौदा सन दोन हजार चौदापासनं आहे. त्याच्या आधी मी गोपाल महाराजांच्या तिथं जातच होतो, पण ते गाडीवरनं वगैरे जायचो. पण साधारण चौदा सन दोन हजार चौदापासनं मी सायकलवरनं त्रिपुटी दर रविवारी जाण्याचा प्रयत्न करतोच करतो.
तुम्ही अधिकारी आहात तरीही अ, इतर अधिकाऱ्यांप्रमाणे गाडी वापरत नाही, सायकलवरून येता, त्याचे तुम्हाला म्हणजे असं कोणी अ, हे करत नाही का, म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन?
नाही, असं काही नाही. उलट सगळे मला सहकार्य करतात. म्हणजे एक मी माझ्या माझ्या समाधानासाठी सायकल चालवतो आहे. मी कोणाला म्हणजे मी काही फार वेगळा आहे वगैरे असं दाखवण्यासाठी किंवा काय असं मी करत नाही. त्यामुळं उलट मला लोकांचं सहकार्य लागतं. कधी कधी मी जर काही गडबड असेल आणि मला काही जायचं असेल ऑफिसमधनं कुठं, तर कोणताही माणूस मला लगेच मला माझे सहकारी मदत करतात, ते गाडीवरनं घेऊन जातात. त्यामुळं असं काही नाही, पण एक आनंद वाटतो बाबा, ठीक आहे, आणि सगळ्यांचं सहकार्यही मिळतं.
सातारा शहरात सायकल चालवायचं म्हणलं की तुम्ही मगाशी सांगितला अनुभव की चढ उताराचा सातारा आहे, मग कसं म्हणजे दहा मिनिटात जलमंजिला जाता?
हां. नाही, विशेष मला सातारा चढ उताराचा आहे, त्यामुळं मला विशेष सांगावंसं असं मुद्दाम वाटतं की एकदा तुम्ही जर माचीपेठेतनं खाली गेंडामा नाक्याकडे जायला निघालात तर तुम्ही पाच ते दहा मिनटात तुम्ही गेंडामा नाक्यावर पोचाल, कारण सगळा उतारच आहे. फक्त ब्रेक चांगले पाहिजेत. आणि त्यामुळे काय होतं, डोंगर उतार असल्यामुळं फार श्रम फक्त एकाच बाजूला एकाच बाजूच्या वेळी होतात, एकाच बाजूच्या प्रवासाच्या वेळी श्रम पडतात, बाकी मात्र फार सुलभ जातं. त्यामुळं उलट डोंगर उताराचा आपण कसा फायदा घेतो हा आपण विचार केला पाहिजे. उलट हे चांगलं आहे असं मला वाटतं.